ठाण्यातील एकोणचाळीस बांधकाम व्यावसायिकांना बजावली कारणे दाखवा नोटीस. हवा प्रदूषण नियंत्रण नियमावलीचे पालन न केल्यास महापालिका देणार काम थांबवण्याचे आदेश. ठाणे महापालिका क्षेत्रातील हवेची गुणवत्ता राखण्यासाठी महापालिकेमार्फत विविध उपाय केले जात आहेत. त्यानुसार महापालिकेने धूळ प्रदूषण नियंत्रणासाठी एकूण दोनशे सत्त्याण्णव बांधकाम व्यावसायिकांना हवा प्रदूषण नियंत्रण मार्गदर्शक तत्त्वांचे पालन करण्याचे निर्देश दिले आहेत. या नियमावलीचे पालन न करणाऱ्या एकोणचाळीस बांधकाम व्यावसायिकांना कारणे दाखवा नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. त्यांनी नियमावलीचे तात्काळ पालन न केल्यास त्यांना तातडीने काम थांबवण्याचे आदेश देण्यात येणार आहेत. हवा प्रदूषण नियंत्रणासाठी असलेल्या नियमावलीचे पालन करण्याबाबत दोनशे सत्त्याण्णव बांधकामांना प्राथमिक नोटिसा पाठवण्यात आल्या आहेत. त्यापैकी एकतीस जणांनी सर्व नियमावलीचे पालन केले आहे. तर एकशे एक्कावन्न जणांकडे काही त्रुटी आढळल्याने त्यांना त्यांना सुमारे साडेचार लाख रुपयांचा दंड आकारून अटींची पूर्तता करण्यास बजावण्यात आले आहे. तर एकोणचाळीस जणांना नियमावलीची पूर्तता न केल्याने त्यांना बांधकाम का थांबवू नये अशी विचारणा करणारी कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आलेल्या व्यावसायिकांकडून तातडीने पूर्तता न झाल्यास तात्काळ काम बांधण्यास थांबवण्याचे आदेश काढावेत, असे निर्देश महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी यांनी दिले आहेत. तसेच सर्व दोनशे सत्त्याण्णव बांधकाम स्थळांना अचानक भेट देऊन सर्व नियमांचे पालन होत असल्याची खात्री पर्यावरण विभागाने सतत करावी, असेही माळवी यांनी स्पष्ट केले आहे.